पंधरा दिवस झाले तरी एक माणूस सापडला नाही. पोलीस काय हजामती करतायत का काय, मला आश्चर्य वाटतंय.
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नका प्लीज.
मग काय शब्द वापरू, तुम्ही पर्याय द्या ना मला, माझे मराठी कमी आहे.
असं नाही, असं असे शब्द वापरू नका प्लीज.
मग असे शब्द वापरले पाहिजे, दुसरं काय वापरणार?
ते
ती चूक घडलेली आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण नाभिक समाजाचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.
आमच्याकडे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राम खाडे नावाचे पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी अनेक देवस्थानचे जमीन घोटाळे बाहेर काढले. पोलीस संरक्षण त्यांना मधल्या काळात देण्यात आलं, सरकारने पोलीस संरक्षण काढून घेतलं, त्यानंतर त्याचा रिव्हॉल्व्हरचा परवानाही रिन्यू करून दिला नाही आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी नगर जिल्ह्यात त्याच्यावर हल्ला झाला. मेलाय म्हणून माणसांनी सोडला, दहा बारा जणांनी एका वेळी हल्ला केला, जवळपास मेलेला होता पण कसा बसा तो वाचला. आता तो थोडा शुद्धीवर आलाय. अध्यक्षमध्ये त्याचा एक पाय तुटला, एक हात तुटला, त्याला प्लास्टर झालं. पण अध्यक्षमध्ये अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर हल्ला कोण करतं? पंधरा दिवस झाले तरी एक माणूस सापडला नाही. पोलीस काय हजामती करतायत का काय, मला आश्चर्य वाटतंय अध्यक्ष महोदय. म्हणजे संध्याकाळी जेवताना हॉटेलच्या समोर माणसाला मारहाण होते आणि अध्यक्ष महोदय त्याचा कोणच मागमस पुरावा लागत नाही.
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नये प्लीज.
अं?
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नका प्लीज.
मग काय शब्द वापरू, तुम्ही पर्याय द्या ना मला, माझे मराठी कमी आहे.
असं नाही, असं असे शब्द वापरू नका प्लीज.
मग असे शब्द वापरले पाहिजे, दुसरं काय वापरणार?
ते नाही नाही हे चुकीचे शब्द वापरताय जयंतराव आपण.
हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
अध्यक्ष
नाही, हे शब्द
माहिती
नाही, असे शब्द वापरू नका जयंतराव प्लीज.
आहे का तुम्हाला
याच्यातून काढून टाकण्यात
मला सगळं माहिती म्हणून
काय हजामतीचा अर्थ सांगा ना.
येत आहे.
तुम्ही सांगा ना. तुम्ही असे असे शब्द पोलीस बद्दल बोलताय तुम्ही.
तुम्हाला अर्थ कळत असेल तर तुम्ही सांगा, मंत्री आहात तुम्ही.
तुम्ही पण होते ना मंत्री, तुम्ही एवढे सिनियर सदस्य आहे, तुम्ही असे हजामत करता असे शब्द वापरायचे चुकीचं आहे.
तुम्ही मला थांबवताय ना, तुम्ही मला थांबवताय तर हजामती शब्दाचा अर्थ करा ना.
अध्यक्ष महोदय काढून टाकावे.
नाही नाही अध्यक्ष महोदय, कसा काढता येईल शब्द तो? अनकॉन्स्ट हे नाही आहे, म्हणजे अनपार्लमेंटरी नाही आहे. मंत्री झाला म्हणजे जास्त कळतं असा गैरसमज करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय,
नाही, रेकॉर्डवरून हे शब्द काढण्यात येत आहे.
कुठले कारण काय सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का सांगा अध्यक्ष महोदय.
हजामती
विनाकारण मी पोलिसांच्यावर टीका करतोय, तुमच्यावर नाही टीका करत. तुम्ही कारण सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का शब्द?
काम करत नाही इथपर्यंत ठीक आहे,
नाही, अनपार्लमेंटरी असेल तर काढा,
ठीक आहे, तपासून पाहू.
हा तपासा, न असेल तर काढा, नसेल तर ठेवा,
काढून.
अशी थोडी पद्धत आहे.
मला बोलण्याच्या ओघात ही चूक घडलेली आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण नाभिक समाजाचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. हे बोलण्याच्या ओघात आणि पोलीस दलांनी त्या ठिकाणी पुढे शोधच घेतलेला नाही आणि पंधरा दिवसानंतर देखील गुन्हेगार सापडलेला नाही. त्या रागापोटी बोलण्याच्या ओघात तो शब्द माझ्याकडून गेला आणि नाभिक समाजाला मी विनंती करेन की मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अशी चूक कोणाला योग्य नव्हती, पण ती झाली.
त्यांनी आंदोलन करू असं सांगितलं नागरिक समाजाने.
ती मला माहित नाही. मी माझी त्यांना विनंती आहे की शेवटी बोलण्याच्या ओघात मी बोललेलो आहे, त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो. अशी चूक व्हायला नको पाहिजे होती असं मला वाटतं.